बोलाविले सेवा कराया, Prabhu आलो आनंदे.
त्यावेळेस तो देवदूतांना पाठवून चार दिशांकडून, अर्थात पृथ्वीच्या सीमेपासून आकाशाच्या सीमेपर्यंत आपल्या निवडलेल्या लोकांना एकत्र करील. मार्क 13 अध्याय 27 वचन. Prabhu yeshu ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. yeshu आपल्यासाठी एकदाच मेला, पण तो आजही आपल्यासाठी बरेच त्याग करतो. रोम 6 अध्याय 10 वचन. ते कसे? खंडणी बलिदानाचे फायदे आपल्याला मिळावेत म्हणून तो आजही मेहनत घेतो आणि वेळ देतो. तो आज कोणत्या कामात व्यस्त आहे याचा विचार करा. तो आपला राजा, महायाजक आणि मंडळीचे मस्तक म्हणून सेवा करतो. 1 करिंथ 15 अध्याय 25 वचन, इफिस 5 अध्याय 23 वचन, इब्री 2 अध्याय 17 वचन. तसेच अभिषिक्तांना आणि मोठ्या समुदायातल्या लोकांना गोळा करायची जबाबदारी सुद्धा त्याच्यावर आहे. हे काम मोठे संकट संपायच्या आधी पूर्ण केले जाईल. मत्तय 25 अध्याय 32 वचन. तसेच या शेवटच्या दिवसांत त्याच्या विश्वासू सेवकांना भरपूर प्रमाणात आध्यात्मिक अन्न मिळेल याकडेही तो लक्ष देतो. मत्तय 24 अध्याय 45 वचन. पुढे त्याच्या 1000 वर्षांच्या राज्यातसुद्धा तो आपल्यासाठी बऱ्याच गोष्टी करणार आहे. खरेच परमेश्वराने त्याच्या मुलाला आपल्यासाठी खऱ्या अर्थाने दिले. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. Prabhu yeshu Christ आपणांस आशीर्वादित करो. आमेन.